होय व शोभाताई, एक बोलू का?
बोल की, काय बोलते?
अव मी काय म्हणते, तुम्हाला मी आरतुर बोललं तर काय वाटेल?
तुला काय वाटतंय का? मी काय तुला तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी बारकी वाटते काय? हा होय ग.
तसं पण तुम्हाला एक बोलायचंच होतं. मला काय म्हणायचं होतं की आता आपण एखाद्याच्या एखाद्या व्यक्तीला आरतुर बोलतो किंवा आवाजाव बोलतो तर तिथं रिस्पेक्टनुसार तिथं ते एक सूर वाढलेला असतो. आता आरतुर बोललं काय आणि आवाजाव बोललं काय, शेवटी इथं मनात आपल्या हृदयात आपल्या त्या व्यक्तीबद्दल आदर, प्रेम, भावना चांगल्या असतील ना, तर तिथं तुम्ही होय ग काय ग म्हणलं तरी चालतं, मारलं हाणलं तरी चालतं, काही केलं तरी चालतं. पण जर तिथं आदर नसेल, इज्जत नसेल, होय वा तुम्ही हे का केलं, तुम्हाला कोणी सांगितलं होतं करायला, काय संबंध तुमचा करायचा, म्हणजे ह्या टोनमध्ये ह्या रागामध्ये आवाजावं बोललेच की, पण शेवटी तिथं आदर आहे का?
नाही.
मला ते उगाच बसल्या बसल्या असं वाटलं. म्हणजे बऱ्याच वेळा असं झालंय की माझ्या जे काही मैत्रिणी आहेत त्या, म्हणजे आता ती माझी मैत्रीणच नाही मुळात, मला जी काय म्हणजे लहानपणापासूनची मैत्रीण होती ती मैत्रीणच नाही मला कधी. कारण तर कसं झालंय, आता एक तुम्ही आहे, आता तुम्ही मस्त मला म्हणताय माझी मैत्रीण आणि मी इतरांना पण सांगते माझी मैत्रीण, पण ॲक्च्युलीमध्ये आपल्या दोघीतल्या नात्याला नावच सापडत नाही. का सांगू का?
हा.
का तर म्हणजे वयाचा पण विषय नाही आणि आपल्या प्रेमाचा पण विषय नाही. का तर आपण ती मैत्रीच्या पलीकड आणि प्रेमाच्या अलीकड मध्येच कुठेतरी तरंगतो या.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
त्याच्यामुळं धड मला ती आरतुर बोललेलं बी माझ्या मनाला पटत नाही आणि आवाजाव बोलणं बी मला लय वाटतं मोठ्या मोठ्या बायला बोलल्यावर. मग त्याच्यामुळे मी म्हणलं नेमकं आपलं चाललंय काय, <laughs> म्हणून म्हणलं अयो आबाळ व्हिडिओ बनवून देतंय का नाही, काय खरं नाही.
हम्म. हम्म. तुला तुला दोन झपाट दे वाटते तुम्हाला.
तुम्हाला कसं वाटतंय? <laughs>
मला दोन नातू आहेत, मला सून आहे, जावाय आहे.
हा. हम्म.
तू आदर दे नाही तर नको देऊ, मनात प्रेम ठेव नाही तर भावना ठेव, काय बी ठेव, पण आवाज आवाज बोलावं लागल ना.
हम्म. हम्म.
मी कितीतरी वयानं तुझ्यापेक्षा मोठी आहे की, होय ग?
हम्म. हम्म.
आणि मला अरे तुला बोलते काय दे दोन कानाखाली.
<laughs> बया, माझं काय चुकलं का सांगा व कमेंट मध्ये. कमेंटच करत नाही ती. फक्त कोण कमेंट करते सांग का? ते अविनाश पाटोळे म्हणून एक अकाउंट आहे, ती माझ्या मिळूनच आहे, ती एक कमेंट करते. आणि योगेश माले म्हणून एक आहे, तर ती एक कमेंट करतात. राजेश अं, दादा एक कमेंट करतात. आणि
देऊ का तोंड हाणून? माझी कमेंट नसती काय? उलट तूच करत नाही मला कमेंट, साऱ्या गावाला बसते करत.
आईला म्हणलं ध्यानात यायचं नाही, पण आलं ध्यानात.
हा हा होय की, माझ्याच आयडीला कमेंट करत नाही हे बघा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. मी
कर नाही का नाही कबूल कर बर, सगळ्या माणसांना देखत कबूल कर बर, कमेंट करत नाही म्हणून.
मी नाही कमेंट करत.
ही असली बघा जीवा भावा, म्हणून तर हिला सुचलं या आरं तुरं बोलायचं. मी मस्त हितनं मानती पण ती मानत नाही हो मला, नाही मानत. तुम्हाला काय वाटतंय बघा.
कमेंट मध्ये सांगा
हम्म
कस काय वाटतंय. कमेंट केली तर बरं आहे, नाहीतर आपण काहीच करू शकत नाही.
हम्म हम्म <laughs>
<laughs> चला मग आता बाया बाया करू.
बाय बाय हा बाय बाय बाय.
हा, बाया बाया, आम्ही बाया बाया.